बोला ना, मी चुकीचं बोलतोय का? बोला ना. तुम्ही व्हॉट्सअप पहा, एकही विचार तुम्हाला चांगला ऐकायला मिळणार नाही. काही ना काहीतरी कुठेतरी विचित्र ऐकायला मिळेल. का? आमच्या डोळ्यांना कामुक बनवलं जात आहे, आमच्या मनाला स्वार्थी बनवलं जात आहे, आम्ही मनुष्यत्वाच्या संस्कारापासून दूर चाललोय. विज्ञान प्रगत झालंय, पण तेच विज्ञान सध्या मानवी जीवनाच्या त्या ठिकाणी पतनाकडे आम्हाला कारण ठरत आहे. याकरता आम्ही असा संकल्प केला पाहिजे, एक दिवस आठवड्यातनं मोबाईल पाहायचा, आड मोबाईल स्विच ऑफ करून ठेवून द्यायचा. पहा जमतं का? जमेल. आता सध्या हेच व्रत करायची आम्हाला गरज आहे. आणि त्या दिवशी ग्रंथ वाचत राहा, फक्त दुसरं काही करू नका, काही नाही महाराज. याकरता आपल्या जगण्याचं तत्व आपण स्वीकारावं, संतांचं ऐकावं, त्यांच्या मागे चालावं, त्यांनी जे केलं ते करावं. यालाच परमार्थ नाम पुरुषार्थ म्हणतात. तुकोबाराय म्हणतात आम्ही हे केलं, ज्ञानोबाराय म्हणतात आम्ही हे केलं, आणि नाथबा म्हणतात देवा मला पण हेच करायचं आहे, याकरता तुझी कृपा पाहिजे. म्हणून देवा माझे मन लागो तुझे चरणी, संसार व्यसने पडोने दे. आणि हे देवा, या संसारातनं मन निघत नाही, पण हे मन निघावं याकरता एक उपाय मला होऊ दे, एक माझ्याद्वारा साधन घडू दे, ते म्हणजे नामचिंतन. ऐका ना, वारकरी परंपरा आणि हिंदू धर्म आम्हाला एका साधनेकडे प्रवृत्त करतोय. आम्ही तिकडे लक्ष देत नाही, आम्ही फक्त दुसराच पसारा घेऊन धावतोय. ज्ञानेश्वरी गाथा काय सांगताय मला, तुम्ही भजन करा, नामचिंतन करा. नामनस्ति यावतम शक्ती पाप निर्हरणे हरे, न तावत कर्तुम न शक्नोती पातकम पातकी जनः. तुम्ही भजन करा, नामचिंतन करा. अरे मुखी नाम हाती मोक्ष, ऐशी साक्ष बहुतांची. नाम घेता वाया गेला ऐसा कुणी ऐकिला?